कारण की या भुसावळ तालुक्यामध्ये जनतेने निर्धार केला आहे की संविधानवादी, ओढपसमवादी, रस्त्यावरचा कार्यकर्ता जगन सोनवणे, कामगार नेता, याला या ठिकाणी आमदार करायचा आहे, असा निर्धार जनतेचा असल्यामुळे हे परिवर्तन या ठिकाणी होणार आहे. कोण म्हणतं की करोडपती आमदार पडणार नाही? कोण म्हणतं करोडपती आमदार पडणार नाही? करोडपती आमदार संजय सावकारे हे काही या ठिकाणी राहुल गांधी नाही आहेत. मागच्या निवडणुकीमध्ये राहुल गांधी पडले. राहुल गांधीपेक्षा आमदार संजय सावकारे मोठे आहेत का? आता स्मृती इराणी केंद्रीय मंत्री पडली. केंद्रीय मंत्री स्मृती इराणीपेक्षा आमदार संजय सावकारे मोठे आहेत का? नवनीत राणा, नवनीत राणाला देखील एका वानखेडे नावाच्या व्यक्तीने अमरावतीमध्ये धूळ चारली, त्यांना पाडलं. पंकजा मुंडे, मुंडे साहेब जे आहेत सर्वात मोठे बहुजनांचे नेते, त्यांची कन्या पंकजा मुंडेंना पाडलं. त्यानंतर या ठिकाणी जे आहे आमचे ॲडव्होकेट उज्ज्वलजी निकम साहेब, देशातले जगातले कायदे पंडित, त्यांचा पराभव वर्षाताई गायकवाड एका छोट्याशा महिला कार्यकर्त्याने या ठिकाणी केला. मोठमोठे मंत्री रावसाहेब दानवे हे देखील या ठिकाणी पडलेले आहेत, मंत्री महोदय. अशा पद्धतीने मोठमोठे केंद्रीय मंत्री, मोठमोठे नेते या ठिकाणी पडले, तर आमदार संजय सावकारे या ठिकाणी का पडणार नाहीत? म्हणून या निवडणुकीमध्ये हा चमत्कार होणार आणि या निवडणुकीमध्ये त्यांचा पराभव, जनता मोठी आहे आणि जनता मोठी असल्यामुळे जनता ही क्रांती करेल, हे परिवर्तन करेल आणि या ठिकाणी आमदार संजय सावकारेचा देखील पराभव या ठिकाणी भुसावळ विधानसभा मतदारसंघातील जनता 100% करणार आहे. या निवडणुकीमध्ये लोकसभेच्या आम्ही श्रीरामदादा पाटील यांचा प्रचार केला, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, काँग्रेसचा, शिवसेना आघाडीचा प्रचार केला. आमच्या पक्षाची बीजेपी सोबत युती असताना तत्ववादी, सिद्धांतवादी, संविधानवादी भूमिका घेऊन आम्ही या ठिकाणी महाविकास आघाडीच्या सोबत होतो आणि प्रचार केला. म्हणून महाविकास आघाडीच्या माध्यमातून या ठिकाणी विधानसभेची जागा जर का कामगार नेते जगन सोनवणे यांना दिली नाही, तर जळगाव जिल्ह्यामध्ये, खानदेशमध्ये आणि महाराष्ट्रात मी या ठिकाणी महाविकास आघाडीचा प्रचार करणार नाही. ज्या पद्धतीने सांगितलं होतं की बीजेपी सोबत आमची युती असताना देखील बीजेपीच्या स्टेजवर जाणार नाही, त्याचं पालन केलं. जर जळगाव जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी, काँग्रेस, शिवसेना यांचे जर आमदार निवडून आणायचं असेल, तर आमदार जगन सोनवणेला आमदार करावं लागेल.
अन्यथा तुमचा आमदार निवडून येऊ शकत नाही. शरद पवार साहेबांच्या सभेमध्ये गेलो, त्यांना जाहीर पाठिंबा दिला. उद्धव साहेब ठाकरेंच्या सभेमध्ये गेलो, त्यांना पाठिंबा दिला. त्यानंतर जितेंद्रजी आव्हाड, मी, जयंतराव पाटील, त्याचबरोबर या ठिकाणी संजयजी राऊत यांच्यासोबत जे ते सभा गाजवल्या. त्याच्यामुळे या निवडणुकीमध्ये जे आहे यांनी आम्हाला या ठिकाणी तिकीट द्यावं. 25 वर्षापासून मी माजी आमदार संतोषजी चौधरी यांच्यासोबत होतो. गेल्या 5 वर्षापासून त्यांच्यासोबत माझा संपर्क नाहीये आणि 5 वर्षापासून संपर्क नसताना फक्त श्रीरामदादा पाटील यांच्यासाठी आम्ही त्या ठिकाणी त्या सभेमध्ये आदरणीय शरद पवार साहेबांच्या गेलो. आणि आमची देखील या ठिकाणी अपेक्षा आहे माजी आमदार श्री संतोष चौधरी यांच्याकडून की त्यांनी भुसावळ विधानसभा मतदारसंघामध्ये मी त्यांना 25 वर्ष साथ दिलेली आहे. 2011चा देखील त्यांना अनुभव आहे, त्यावेळेस मी त्यांना साथ दिलेली आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी पुन्हा डॉक्टर मानवतकर सारखा व्यक्ती माझ्या विरुद्ध उभा करू नये. 2014ला मला आमदारकीचं तिकीट मिळालं, 2019ला मला आमदारकीचं तिकीट मिळालं. माझी पत्नी माजी पंचायत समिती सदस्य नगरसेविका यांना काँग्रेसतर्फे 2014ला मिळालं, 2019ला मला मिळालं राष्ट्रवादीतर्फे. तरी देखील त्या ठिकाणी जे आहे दोघी वेळेस आमचे मित्र श्री संतोषजी चौधरी यांनी माझा प्रचार केलेला नाहीये. मी हे सगळं विसरलेलो आहे, परंतु भविष्यात त्यांच्याकडून मला अपेक्षा विनंती आहे की त्यांनी माझा या ठिकाणी प्रचार करावा आणि मला या ठिकाणी साथ द्यावी, हे या ठिकाणी मी जाहीर करतो. आणि अन्यथा भुसावळ नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मी या ठिकाणी माझे मित्र श्री संतोषजी चौधरी यांचा देखील प्रचार करणार नाही. भविष्याचं जर गणित या ठिकाणी जर तुम्हाला मांडायचं असेल आणि आमदार संजय सावकारे जर तुमचा दुश्मन असेल तर तुम्हाला 25 वर्षाचा ज्याच्यासोबत मैत्री होती त्याच्यासोबत तुम्हाला या ठिकाणी साथ द्यावी लागेल, हे या ठिकाणी नम्रपणे मी आवाहन करू इच्छितो. आज या ठिकाणी भुसावळ येथे ऑल इंडिया संविधान आर्मी व विविध 10 संघटनांच्या वतीने नगरसेविका सौ पुष्पा जगन सोनवणे भुसावळ माजी पंचायत समिती सदस्य वरणगाव यांच्या मार्गदर्शनाखाली आज या ठिकाणी भुसावळला ही पत्रकार परिषद आपण आयोजित केलेली आहे. आणि आजच्या या पत्रकार परिषदेला सर्व विविध 10 संघटनांचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. मित्रांनो, आजच्या या पत्रकार परिषदेमागचा उद्देश असा आहे की भुसावळ विधानसभा मतदारसंघामध्ये आम्ही सर्व या ठिकाणी एक साप्ताहिक अभियान या ठिकाणी राबविणार आहोत आणि या साप्ताहिक अभियानाला आम्ही दिनांक 22 जुलै ते 28 जुलै 2024 असं 7 दिवस हे अभियान संपूर्ण भुसावळ विधानसभा मतदारसंघामध्ये शहरी व ग्रामीण भागामध्ये या ठिकाणी आम्ही राबविणार आहोत. या अभियानाच्या माध्यमातून या ठिकाणी करोडपती आमदार हटाव आणि रस्त्यावरचा रोडपती आमदार बनाव या अंतर्गत शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी, कामगार, सर्वसामान्य जनता यांचे आशीर्वाद घेण्यासाठी हे अभियान या ठिकाणी आम्ही राबविणार आहोत. आणि या अभियानाच्या माध्यमातून ओडपसम नावाचा जो सर्व जाती धर्मीय जो फॉर्म्युला आहे सोशल इंजिनिअरिंगचा, तो देखील या ठिकाणी आम्ही संपूर्ण महिनाभर जे आहे, म्हणजे पुढच्या महिन्यामध्ये हा अभियान आम्ही सुरू करणार आहोत, साप्ताहिक अभियान. आणि या माध्यमातून जनतेला आम्ही वोट भी दो और नोट भी दो अशा पद्धतीने या ठिकाणी आम्ही आव्हान जनतेला या ठिकाणी करणार आहोत. आणि आजच्या या माध्यमातून या ठिकाणी तर आपण या ठिकाणी विचारू शकतात, आम्ही या भुसावळ विधानसभा मतदारसंघामध्ये चमचा राज हटाव, जनता राज लाव आणि अबकी बार संविधान सरकार हे नारा आम्ही या ठिकाणी देणार आहोत. मला पूर्ण खात्री आहे की भुसावळ विधानसभा मतदारसंघामध्ये मी तीन वेळा नगरसेवक झालो. माझी पत्नी पंचायत समिती सदस्य झाली वरणगावमध्ये, 50,000 लोकांनी निवडून दिलं. ती विद्यमान नगरसेविका आहे. आता त्या आचारसंहितामुळे माझी नगरसेविका आहे. तर अशा पद्धतीने जे आम्ही प्रचंड विकासाची कामं केलेली आहे मी नगरसेवक असताना, आणि भविष्यात मी जर आमदार झालो तर कोणत्याही परिस्थितीमध्ये सर्वात जास्त विकासाची कामे मी या ठिकाणी करणार आहे. असतील तर आपण या ठिकाणी विचारू शकतात, आम्ही या भुसावळ विधानसभा मतदारसंघामध्ये चमचा राज हटाव, जनता राज लाव आणि अबकी बार संविधान सरकार हे नारा आम्ही या ठिकाणी देणार आहोत.